विंचूरमधील भवानी पेठ म्हणजे विंचूर गावातील प्रसिद्ध बाजारपेठ आठवडे बाजार याच ठिकाणी भरतो आणि भवानी मातेचं मंदिर देखील या पेठेत असल्यानं या ठिकाणी शंभर वर्षांपूर्वी ढवण परिवारातल्या पूर्वजांनी जगदंबा मातेची स्थापना केली. या ठिकाणी नवीन अष्टदशभुजा मूर्ती स्थापन करण्यात आली. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये चैत्र पौर्णिमेत गावामधून मिरवणूक निघत असे. नवीन मूर्ती जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा समस्त ढवण परिवार, भवानी पेठ मित्रमंडळ आणि ग्रामस्थ विंचूर यांच्या वतीनं तीन दिवसीय अतिशय उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आले. तीन दिवस पूजा आरती झाल्यानंतर पहिल्या दिवशी नवीन मूर्तीची संपूर्ण विंचूर शहरातून मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी देवींची महिलांनी ओटी भरली. रविवारी महाराज श्रींच्या हस्ते ठीक सव्वा बाराच्या दरम्यान अभिजित मुहूर्तावर श्री जगदंबा माता मूर्ती प्रतिष्ठान आणि प्राणप्रतिष्ठा आणि शिखर कलशारोहण सोहळा महंत स्वामी जनेश्वरानंदजी महाराज, भारत माता आश्रम विंचूर यांच्या हस्ते संपन्न झाला. शेवटच्या दिवशी भवानी पेठ या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या उत्साहामध्ये सर्वच भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.